नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी घेऊन आले आहे पालक नमकीन. हे बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, तर अगदी कमी साहित्यात आपली ही रेसिपी तयार होते. मुलांच्या डब्याला असो किंवा चहाबरोबर आपल्याला खायसाठी काहीतरी हवं असेल तर ही रेसिपी एकदम उत्तम अशी रेसिपी आहे. चला तर मग आपण ही रेसिपी कशी बनवायची ते बघूयात. पालक नमकीनसाठी लागणारं साहित्य, मी येथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी पालक घेतलेला आहे. पालक मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे पाणी न घालता. 4 चमचे बेसन, मीठ, ओवा व थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता आपण मैदा चाळून घेऊया. त्यामध्येच मी 4 चमचे जे बेसन घेतलेलं आहे ते चाळून घेऊया, जेणेकरून बेसनच्या गाठी फुटल्या जातील आणि आपल्याला पीठ भिजवायला सोपं जाईल. त्यामध्येच थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता हे सर्व छान चाळून घेऊ. त्याच्यामध्ये आपण ओवा घालायचा आहे. इथे मी एक मोठा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर छान असा चुरून घ्यायचा आणि मग आपण या पिठामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी तेल कच्चं वापरलेलं आहे, गरम केलेलं तेल घातलेलं नाही. आणि हे तेल ह्या सर्व पिठाला चांगलं आपल्याला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे नमकीन करू ते अगदी क्रिस्पी होतील आणि छान चवीलासुद्धा छान होतील. सर्व प्रकारे आपल्याला हे तेल पिठाला चोळून घेतल्यानंतर त्याचा एक असा गोळा तयार झाला पाहिजे, इथपर्यंत आपण हे पीठ चोळून घेणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकताय, मी एक पिठाचा पीठ घेतलं आणि पिठाला दाबल्यानंतर त्याचा घट्ट असा गोळा तयार होतो व हाताने फोडल्यावर लगेचच फुटला जातो. आता ह्याच्यामध्ये मी पालक घातलेला आहे. पालक मी इथे अर्धी वाटी पालक वापरलेला आहे. माझ्याकडून व्हिडिओ चुकून डिलीट झाल्यामुळे मला इथे दाखवता आला नाही. आता हे सर्व पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि मी येथे जवळपास 4 याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. जसं आपण चपातीचं पीठ भिजवतो त्यासारखंच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यामधलाच एक गोळा घेऊन मी त्याला गोल आकार दिलेला आहे आणि तो पोळपाटावर लाटून घेणार आहे. ज्या प्रकारे आपण चपाती लाटतो त्या प्रकारेच आपल्याला चपाती लाटायची आहे. कमीत कमी कोरडं पीठ लावून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जितकी पातळ पोळी लाटायची आहे तेवढी तुम्ही पातळ लाटून घ्या, जेणेकरून काय होतं, जेव्हा आपण तळायला घेतो तेव्हा जर जाड असेल तर ते फुगलं जातं आणि मग तळल्यानंतरसुद्धा ते मऊ पडू शकतं. आणि जेवढी पोळी पातळ असेल तेवढं ते नमकीन अगदी क्रिस्पी तळून होतं आणि चवीला पण छान होतात. यासाठी जितकी पातळ लाटता येईल तितकी पोळी पातळ लाटून घ्या. आपली पातळ अशी पोळी लाटून झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते, जितकी पातळ होईल तेवढी शक्य होईल तेवढी मी इथे पोळी पातळ लाटून घेतलेली आहे.
आता आपण चाकूच्या साहाय्याने याला जवळपास 1-1 इंचाचे असे उभे काप करून घेणार आहे. तसंच त्याला आडवेसुद्धा काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे की आपल्याला चौकोनी आकाराचे शंकरपाळी जशी काढतो तसे चौकोनी आकाराचे पण थोडे मोठे असे काप करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर एक चौकोनी तुकडा उचलून घ्यायचा आहे आणि त्रिकोण करायचा आहे. त्रिकोण करून झाल्यानंतर समोरील समोरील बाजू कोन आपल्याला चिकटवायचे आहेत. नंतर परत उलट करून थोडं बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे आणि पुन्हा चिकटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले हे नमकीन तयार झालेले आहे. कढईमध्ये मी तेल गरम केलेलं आहे. तेल अगदी चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर बारीक गॅस करून आपल्याला हे सर्व तेलामध्ये सोडायचं आहे, जेणेकरून आपण हे आता जे तळून घेऊ ते मंद गॅसवर जेवढं तळू तेवढं ते क्रिस्पी होतं आणि मऊ पडत नाही. जर ते फास्ट गॅसवर तळलं गेलं तर त्याचा कलर लवकर चेंज होतो आणि ते आतून कच्चं राहतं आणि मग थोडे दिवसानंतर ते अगदी मऊ होऊन जातं. हे कडकच असे खायला छान लागतात. आता जवळपास गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तळल्यानंतरसुद्धा त्याला एक असा क्रिस्पीपणा येतो, असं आवाज येतो त्याला, इथपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व नमकीन येथे तळून घेणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपलं पालक नमकीन तयार आहे. अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. एक वेळ नक्की करून बघा. धन्यवाद.